सरकारी असो किंवा प्रायव्हेट सेक्टर असू द्या, कोणत्याही सेक्टरमध्ये आपण पाहतोय आज रविवारची सुट्टी असते आणि मग ही रविवारची सुट्टी नेमकी कोणामुळे मिळाली? आपण या सुट्टीचा आनंद घेतो आणि या सुट्टीचे तर्क वितर्क अनेक वेळा लावले जातात, परंतु अनेकांना माहीत नाही की ही रविवारची सुट्टी कोणाच्या लढ्यामुळे मिळालेली आहे, कोणाच्या संघर्षामुळे मिळालेली आहे. कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला अनेक वेळा संघर्षातून मिळतात, परंतु त्याचं महत्त्व फारसं कळत नाही आणि या रविवारच्या सुट्टीचं महत्त्व देखील आपल्याला माहीत नाही. याच्या अनेक तर्कवितर्क लावले जातात. असं म्हणतात की इंग्रजांना खरं तर आठवड्याला कुठेतरी आराम करायचा होता म्हणून त्यांना ती सुट्टी हवी होती, म्हणून त्यांनी आपल्यालाही सुट्टी दिली, इंग्रजांनी आपल्याला सुट्टी दिली असं म्हणतात, परंतु तसं नाही. याच्या पाठीमागे फार मोठा लढा आहे, फार मोठ्या कामगारांचे याच्या पाठीमागे एक प्रकारची कष्ट आहेत. परंतु आज अनेक अलीकडे आपण पाहतोय लोकांना ते माहीत नसल्यामुळे बऱ्याच वेळा रविवार सुट्टी आपल्याला का मिळाली किंवा ती कोणी मिळवून दिली याची मात्र आपल्याला फारसी माहिती नसते. याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण पाहतोय रविवारची सुट्टी आपण सर्वजण आनंदामध्ये घालतो, अनेक ठिकाणी फिरायला जातो आणि खरं तर त्या सुट्टीचा आपण आनंद घेतो. परंतु ही सुट्टी खरं तर कोणीतरी कष्ट घेतल्यामुळे, कुणीतरी लढाई लढल्यामुळे ही आपल्याला मिळालेली असते, हे मात्र आपण साफ विसरून जातो. नव्हे तर हे आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणून आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये रविवारची सुट्टी असते. नेमक्या या रविवारच्या सुट्टीचं महाराष्ट्रामध्ये काय महत्त्व आहे किंवा एकूण देशामध्ये काय महत्त्व आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असताना आपल्याला कामगार चळवळी सुरुवातीला समजून घ्याव्या लागतील. खरं तर आपण जगामध्ये पाहतो की कार्ल मार्क्स म्हटल्यानंतर कामगार आणि कामगार म्हटलं की कार्ल मार्क्स हे समीकरण आपल्याला लक्षात येतं. परंतु कार्ल मार्क्सचा प्रभाव भारतामध्ये नव्हता. त्याच्या आधी खरं तर नारायण मेघाजी लोखंडे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी कामगारांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवरती लढाई लढल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रभाव खरं तर मार्क्सचा पडला असेल, परंतु जगामध्ये मार्क्सचा प्रभाव होता, परंतु भारतातल्या कामगारांवर मात्र नारायण मेघाजी लोखंडे, महात्मा ज्योतिराव फुले यासारख्या सत्यशोधक आणि यासारख्या शोषितांसाठी काम करणाऱ्या खरं तर नेतृत्वाचा प्रभाव इथल्या संघटनांवरती, इथल्या कामगारांवरती होता. आणि मग भारतामध्ये आपण जेव्हा ह्या सर्व प्रकार पाहतो तेव्हा मुंबईमध्ये गिरणी कामगार मोठ्या प्रमाणामध्ये होते. ग्रामीण भागामध्ये लोक राहत नव्हते. ग्रामीण भागामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये अस्पृश्यता असल्या कारणाने बऱ्याच वेळा गाव कुसाला सोडून लोक शहरामध्ये अर्थात मुंबईमध्ये गिरणी कामगार म्हणून गेले आणि या गिरणी कामगार गेल्यानंतर त्या ठिकाणी मात्र त्यांचं शोषण होत होतं. खरं तर गावगाड्यामध्ये देखील शोषण होत होतं. आणि जेव्हा शहरी भागामध्ये मिलमध्ये काम करत असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये शोषण होत होतं. म्हणजे एकूणच काय तर शोषणाचा प्रकार बदलला होता, परंतु शोषणाची जी काही पद्धत जरी बदलली असली, प्रकार जरी बदलला असला तरी शोषण मात्र थांबलेलं नव्हतं. आणि मग अशा प्रसंगी मात्र महात्मा ज्योतिराव फुले यांचा आदर्श घेऊन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेतून नारायण मेघाजी लोखंडे खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये कामगारांचं आंदोलन उभं करतात. आणि मग भारतामध्ये आपण पाहतोय नारायण मेघाजी लोखंडे यांचा खरं तर कामगारांच्या चळवळीमध्ये मोठं योगदान आहे आणि त्यांचंच भारतातल्या कामगार चळवळीवर खऱ्या अर्थानं प्रभाव आपल्याला दिसून येतो. जगामध्ये भलेही कार्ल मार्क्स त्यावेळेस प्रसिद्ध असले तरी भारतात मात्र खऱ्या अर्थानं भारतातला कार्ल मार्क्स म्हणून जर आपण पाहिलं तर स्वाभाविक आहे आपण ज्योतिराव फुले यांच्याकडे पाहू शकतो किंवा इकडे आपण नारायण मेघाजी लोखंडे यांच्याकडे पाहू शकतो, कारण यांनी खऱ्या अर्थानं भारतामधल्या कामगारांच्या चळवळीला, कामगारांच्या खरं तर शोषणाविरोधामध्ये त्यांनी बंड पुकारला आपल्याला दिसून येतं. नव्हे तर इथल्या जे गिरणी काम जे गिरणी मालक होते आणि मालकांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं बंड करण्याचं काम नारायण मेघाजी लोखंडे यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या प्रेरणेतून केलेलं आपल्याला दिसून येते. दीनबंधू नावाचं वर्तमानपत्र काढून त्याच्यातून खऱ्या अर्थाने कुठल्याही चळवळीला जर एखाद्या चळवळीला जर वर्तमानपत्र नसेल तर त्या चळवळीची अवस्था ही पंख तुटलेल्या पक्षासारखी होते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि म्हणून दीनबंधू नावाच्या वर्तमानपत्रामधून खरं तर कामगारांच्या चळवळी संदर्भामध्ये अनेक बातम्या यायच्या आणि हे वर्तमानपत्र किंवा हे दैनिक चालवण्याचं काम कृष्णराव भालेकर आणि नारायण मेघाजी लोखंडे हे दोन नेतृत्व करत होते. आणि म्हणून कृष्णा कृष्णराव भाल भालेकर आणि नारायण मेघाजी लोखंडे यांनी चालवलेलं दीनबंधू नावाचं वृत्तपत्र खरं तर याच्यातून कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि शोषणाच्या संदर्भाने लढे देण्याचं काम या आणि त्याच्या बातम्या देण्याचं काम या वृत्तपत्रातून केलं जात होतं. आणि मग अशा प्रसंगी खरं तर सत्यशोधक चळवळीचं नेतृत्व, सत्यशोधक चळवळीचा वारसा या सर्व भारतातल्या कामगार चळवळीला असलेला आपल्याला दिसून येतो. कारण महात्मा ज्योतिराव फुले यांनी कामगारांच्या आणि कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती कायम बोलण्याचं काम केलं आणि कायम लढे देण्याचं काम केलं. आणि पुढे तोच कित्ता खरं तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी गिरवला आणि नारायण मेघाजी लोखंडे आणि त्या सहकाऱ्यांनी या सत्यशोधक चळवळीचा वारसा घेऊन कामगारांच्या प्रश्नांवरती काम करण्याचं ठरवलं. नारायण मेघाजी लोखंडे यांचा जन्म खरं तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये तर पहिली मुलीची शाळा सुरू होती तेव्हा त्याचा जन्म होतो. आणि पुढे आपण पाहतो की नारायण मेघाजी लोखंडे यांचा अठराशे अठ्ठेचाळीस जन्म झाल्यानंतर त्याचं जे काही पुढचं जीवन आणि कार्य आपण जर पाहिलं तर ते कामगारांच्यासाठी खऱ्या अर्थाने लढताना दिसून येतात. पोस्टाची नोकरी सोडली आणि नंतर मिलमध्ये ते स्टोअर किपर म्हणून कामाला लागले. एखाद्या लोकांचं दुःख जाणून घ्यायचं असेल तर खरं तर त्यांच्या लेवलला गेलं पाहिजे, त्यांच्या खरं तर बराबरीला गेलं पाहिजे. म्हणून आपण पाहिलं असेल मजूर मंत्री असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील कोळशांच्या खाणीमध्ये उतरून त्या लोकांचं दुःख आणि वेदना त्यांनी जाणून घेतल्या होत्या. आणि भारतातले एकमेव असे मिनिस्टर आहेत किंवा एकमेव असे मंत्री आहेत की त्यांनी कामगारांचे दुःख वेदना जाणून घेत असताना, मजूर मंत्री असताना, कामगार मंत्री असताना ते कामगारांच्या ज्या चारशे चारशे फुटांच्या खोल दऱ्यांमध्ये उतरून त्यांनी तिथल्या लोकांच्या खरं तर दुःखाने वेदना काय आहेत ते जाणून घेतल्या. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की आपण इथे पाहतो की अठराशे अठ्ठेचाळीसला जन्मलेले नारायण मेघाजी लोखंडे पुढे पोस्टात नोकरीला लागतात, परंतु कामगारांचं दुःख जाणून घेण्यासाठी पोस्टातली नोकरी सोडली आणि मिलमध्ये ते स्टोअर किपर म्हणून कामाला लागले आणि खऱ्या अर्थाने तिथून कामगारांचं संघटन त्यांनी करायला सुरुवात केली. आणि मग कामगारांचं संघटन सुरुवात करायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने कामगार शोषण विरुद्ध आपला आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर अनेकांचं संघटन मुंबईमध्ये केलं आणि कामगारांचं जीवन त्यांनी खऱ्या अर्थानं जवळून बघितलं. मुळामध्ये आपण पाहतोय ग्रामीण जीवन असेल किंवा मुंबईमधलं जीवन असेल, दोन जीवनाचा जर आपण फरक त्या काळात जर विचार करायला गेलं तर स्वाभाविक आहे की गावगाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये देखील प्रचंड अस्पृश्यता होती आणि या अस्पृश्यतेमुळे इथल्या दलितांना आणि शोषितांना शोषितांना खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व शोषणाचा बळी व्हावा लागत होतं. आणि मग अशा प्रसंगी लोकांनी मुंबईमध्ये जाऊन आपला खरं तर उदरनिर्वाह करायचा ठरवलेला आपल्याला अनेक ऐतिहासिक वाचनावर आणि लिखाणावरून दिसून येते. आणि मग गावगाडा सोडून जेव्हा ते मुंबईमध्ये लोक जायला लागले आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर गिरणी कामगार खरं तर तेच मोठे होत होते आणि पुन्हा एकदा यांचं शोषण या लोकांचं व्हायला सुरुवात झाली होती. आणि मग अशा लोकांचं संघटन करून नारायण मेघाजी लोखंडे यांनी खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय दिला आणि नव्वद नव्वद तास काम करण्यापेक्षा पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की हे काम करत असताना तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी ला त्यांनी संघटन उभं केलं आणि हे कामगारांचं संघटन उभं करून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे प्रश्न सोडवायला सुरुवात केली. पहिली कामगार संघटना त्यांनी तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी ला उभी केली आणि या संघटनेच्या माध्यमातून सभा घेतल्या, सरकारवर दबाव टाकला, मालकांवर दबाव टाकला आणि खऱ्या अर्थानं कामगारांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या ते पूर्ण करून घेत होते. खरं त्यांनी जेव्हा सुरुवातीला संघटनेच्या माध्यमातून काही मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या त्या दहा ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशी ला त्यांनी सरकारसमोर काही मागण्या ठेवल्या, त्या मागण्या आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतात. त्यामध्ये पहिलीच मागणी होती की कामगारांना रविवारची सुट्टी असावी आणि त्याच्यानंतर दुसरी मागणी अशी होती दुपारी अर्धा तास जेवणाची सुट्टी देण्यात यावी. तिसरी मागणी अशी होती की कामगारांना खरं तर कामाची वेळ ही ठरवून द्यावी आणि कामाची वेळ ठरवत असताना ती निश्चित करावी, कुठल्याही कामगारांना त्याच्या कामाची वेळ अशी ठरवलेली असावी आणि हे देखील त्यांच्यामध्ये मागणी केलेली आपल्याला दिसून येते. चौथी मागणी होती पगारात खरं तर पगार जो आहे तो पगार पंधरा तारखेच्या आत म्हणजे महिन्याच्या पंधरा तारखेच्या आत पगार व्हावा, जेणेकरून लोकांना वेळेत पगार दिला जाईल, पंधरा तारखेच्या पुढे पगार जाऊ नये अशी देखील चौथी मागणी केली. आणि ज्या पाच मागणीपैकी जी पाचवी मागणी होती ती खरं तर गंभीर जखम झाली असेल किंवा एखादा पूर्ण एखाद्याचा मृत्यू झाला असेल किंवा पूर्ण ज-, कामगार जखमी झाला असेल, त्याचा मृत्यू झाला असेल, त्याची भरपाई ही मालकांनी द्यावी, अशा पाच मागण्या त्यांनी खरं तर या मालकांसमोर, मालका, मा-, मालक संघटनांसमोर आणि सरकारसमोर ठेवल्या. म्हणजे एक आपल्या लक्षात येईल, आज जे काही आपल्याला भरपाई मिळून मिळते, जो काही कामगार ऍक्टच्या माध्यमातून आपल्याला जी काही आज मदत मिळते, ज्या काही कायद्याच्या माध्यमातून आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही लोकांना सुविधा मिळतात, कामगारांना सुविधा मिळतात, अगदी ते पी एफ असू द्यात किंवा इतर सुविधा असू द्यात, या सर्व सुविधा ज्या आहेत त्या सुविधांचे खरं तर पाळेमुळे कामगारांच्या या सर्व या संघटनेच्या आणि एकूणच या आंदोलनामध्ये असलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून पहिली जी ज्या पाच मागण्या केल्या होत्या त्या पाच मागण्यांपैकी जी पहिली मागणी होती रविवारची सुट्टी, आणि ही मागणी दहा जून अठराशे नव्वदला ही सरकारला आणि मालक संघटनांना मान्य करावी लागली. आणि अठराशे नव्वद पासून म्हणजे दहा जून अठराशे नव्वद पासून खऱ्या अर्थानं रविवारची सुट्टी ही कामगारांना देण्यात आली. आणि पंधरा तारखेच्या आत पगार करणे किंवा एखाद्याला जखम झाली असेल किंवा मृत्यू झाला असेल किंवा गंभीर जखम झाली असेल त्याचा मोबदला हा कामगाराला मिळावा, ह्या ज्या काही चार पाच मागण्या होत्या त्या चार पाच मागण्यापैकी नंबर एक ची मागणी रविवारची सुट्टी होती. आणि ही रविवारची सुट्टी नारायण मेघाजी लोखंडे यांच्या कष्टातून आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेतून खऱ्या अर्थानं सुरू झालेलं हे आंदोलन, कामगारांचं आंदोलन नारायण मेघाजी लोखंडे यशस्वी करतात. आणि दहा जून अठराशे नव्वदला आपल्या सर्वांना खरं तर जी आज आपण सुट्टी उपभोगतोय ही सुट्टी अर्थात रविवारची सुट्टी मिळालेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.